मोरे विद्या उदगाव पूर्व चौकविहार सर्व प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉक्टर बाबा आहे वर्गाच्या बाहेर असून सुद्धा तो या देशाचा संविधान लिहून गेला तो या देशाचा संविधान लिहून गेला आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आणि तो दिवस आपण समाजात एकता निर्माण करायची पण आज काय करतो मोबाईल करत वर गेम खेळत पबजी पबजीच्या रात्रीचा दिवस कधी झाला तेही कळत नाही पणच माझ्या दादांना काय पाहिजे डोळ्यावर गॉगल पायात बूट हातात मोबाईल कानात हेडफोन आणि फिरायला गाडी पाहिजे आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जमिनीच्या इंच इंच तुकड्यासाठी कृतज्ञ शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली हे माझ्या दादांना समजले पाहिजे म्हणून मी एवढंच सांगेन यज्ञ कुंड पेटले प्रचंड हे सभोवती दृश्य शत्रु मारूनी देव त्याथ आहुती देव भूमि जागा दाक उ चला उठा राशोवी ने सज्जवा उटाचला उटाचला जय हे जय महाराष्ट्र